जिल्ह्याच्या विकास आराखड्यासाठी गुरुवारी सात रस्ता येथील नियोजन भवनात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीला सुरुवात होताच विविध खर्चित विषयांवर चर्चा झाल्यानंतर पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी सोलापूर शहराच्या प्रश्नांवर शिवसेनेचे नेते अमोल शिंदे यांना बोलण्याची संधी देताच अमोल शिंदे यांनी उजनी सोलापूर दरम्यान टाकण्यात येत असलेल्या दुहेरी पाईपलाईनच्या कामाची प्रगती काय आहे, निधीची उपलब्धता कशी केली जात आहे, शिवाय चालू असलेले काम कधीपर्यंत पूर्ण होईल असे प्रश्न बैठकीत विचारले.
सोलापूर शहराला होणारा पाणी पुरवठा जो दुहेरी पाईपलाईनच्या संदर्भामध्ये, कारण का सभागृह नसल्यामुळे आम्हाला काय परिस्थिती आहे, कारण येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये काय परिस्थितीत पाणी असेल, दुहेरी पाईपलाईनचं काम कुठपर्यंत आलंय त्याची पूर्ण माहिती द्यावी. आणि त्याचबरोबर साहेब, सोलापूरचं विमान व्यवस्था आपण चिमणी पाडली कारखान्याची, पण आज त्या विमान व्यवस्थेची काय स्थिती आहे हे पण आम्हाला आता लगेच दोन्हीचे उत्तर मिळालं.
अमोल शिंदे यांच्या प्रश्नावर पालिका आयुक्तांनी सद्यस्थितीत उजनी सोलापूर दुहेरी समांतर जलवाहिनीच्या कामाच्या प्रगतीची माहिती दिली.
मेजर कॉम्पोनंट आहे स्कीम मधला आउट ऑफ एकशे दहा किलोमीटर, एकशे दहा किलोमीटर पैकी आज रोजी पासष्ट किलोमीटरचा पाईप सप्लाय झालेला आहे सर. तो पाईप सप्लाय आपल्याला पाईप लेईंग पण करावं लागतं. एकशे दहा किलोमीटर पैकी आज रोजी अठ्ठावन्न किलोमीटरचं पाईपलाईन लेईंग करून झालेली आहे. त्याचे पुढचे हायड्रॉलिक टेस्टिंग असतात सर. बावीस टक्के पाईपलाईनचं हायड्रॉलिक टेस्टिंग करून झालंय की तेवढ्या वॉटर प्रेशरला तिथे काही लिकेजेस आहेत का किंवा काही आहेत का सर. हे सगळं करत असताना आम्हाला national highway, state highway, railway, canal, river, M D R, other roads, state highways असे त्रेसष्ट जागांवरती आम्हाला क्रॉसिंग करायचे होते. त्यापैकी अडोतीस परवानग्या मिळाल्या सर आणि आज रोजी चोवीस जागांवरचं आमचं क्रॉसिंग ऍक्च्युली कंप्लीट करून झालेलं आहे सर. ही जी योजना आहे त्याचा वर्क ऑर्डर नुसारचा जो पिरियड आहे, टाइम पिरियड कम्प्लिशनचा, तर तो तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस पुढच्या वर्षी इतका आहे आणि त्याच्यानंतर तीन महिने ट्रायल रन चालणार आहे आणि त्याच्या पुढे तीन वर्षांसाठी म्हणजे एक मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस अशा पद्धतीने ऑपरेशन मेंटेनन्स जे आहे ते पण त्या योजनेचा भाग आहे. या.
आयुक्तांचे उत्तर संपताच टेंभुर्णी येथील एका स्थानिक सदस्याने उजनी सोलापूर दुहेरी पाईपलाईन ही राष्ट्रीय महामार्गावरून टाकण्यात येत आहे, त्यामुळे स्थानिक रहिवाशांकडून विरोध होत असल्याची माहिती संबंधित सदस्यांनी बैठकीत दिली.
ग्रामसभेचा ठराव करून त्या योजनेला विरोध केलेला आहे, कारण त्या ठिकाणी आत्ताच नुकताच ऐंशी कोटी रुपये गडकरी साहेबांनी देऊन तिथे एक नवीन कॉन्क्रीट रस्ता झालेला आहे आणि ही पाईपलाईन तिथून घेऊन जाण्यासाठी तेवढी जागा तिथं शिल्लक नाही किंवा जर घेऊन गेलं तर तो कॉन्क्रीट रस्ता तिथं टिकू शकणार नाही.
ऐंशी कोटी रुपये त्या शहरातल्या रस्त्याचे वाया जाणार आहेत. दुसरी गोष्ट की त्या रस्त्यासाठी लागणाऱ्या ड्रेनेजसाठी तिथं जागा राहत नाही. तर हीच दुहेरी पाईपलाईन शहरातून घेऊन जाण्यापेक्षा ती बायपासनं घेऊन गेलं तर ती व्यवस्थित होईल.
दुहेरी पाईपलाईनला टेंभुर्णीकरांचा विरोध होत असल्याचे बैठकीत पाहताच आमदार विजयकुमार देशमुख यांनी क्षणाचाही विलंब न लावता चर्चेत सहभागी होत दुहेरी पाईपलाईनला टेंभुर्णीकर विरोध करत असतील तर ते योग्य नाही, उखडलेला रस्ता पुन्हा करून दिला जाईल, पण पाईपलाईन टाकण्याचे काम थांबले नाही पाहिजे, असे म्हणत आमदार विजयकुमार देशमुख यांनी टेंभुर्णीकरांचे समाधान केले.
रस्ता खराब होत असेल तर दुरुस्त करून मिळेल, पण पाईपलाईन चालू काम चालू राहू द्या. रस्ता खराब होत असेल तर दुरुस्त करून मिळेल, पण पाईपलाईन चालू काम चालू राहू द्या.